आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव तालुक्यातील रावळगाव येथे निदर्शने व तीव्र निषेध सभा घेण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा रावळगाव तालुका मालेगाव येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व ईगल सोशल ग्रुपतर्फे भव्य निदर्शने व तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. सुप्रीम कोर्टात राकेश किशोर तिवारी या मनुवादी वकिलाने सनातन का अपमान नहीं सहेंगे असे म्हणत बी आर गवई यांचेवर बूट भिरकावण्याचा जो प्रयत्न केला त्याचा तीव्र निषेध रावळगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष प्रशांत दादा गरुड यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व भारतीय राज्यघटनेचे पूजन करण्यात आले.
राष्ट्रीय स्वयं संघाच्या कार्यक्रमासाठी बोलवण्यात आलं होतं. ही घटना आपल्याला किती लोकांना माहीत आहे मला माहीत नाही.
वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनचे पी एस आय माननीय अंकुश नवले साहेब यांना निवेदन सादर करण्यात आले.
त्या घटनेचं त्यांचं निमंत्रण त्यांच्याकडे पोचल्यानंतर
यानंतर जिभाऊ उशिरे, निलेश केदारे, अमोल अहिरे व प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील गरुड यांनी तीव्र शब्दात आपली मनोगते व्यक्त केली.
मातोश्री कमलताईंनी ते निमंत्रण स्वीकारलं नाही.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेला हल्ला हा न्यायव्यवस्थेवर व संविधानावर झालेला हल्ला आहे.
त्यांनी असं सांगितलं की मी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची, भगवान बुद्धांच्या विचाराची,
हल्ला करणारा वकील आजही उजळ माथ्याने फिरत आहे. सदर वकिलावर प्रशासन कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही, ही खेदाची गोष्ट आहे.
त्याचबरोबर संविधानाच्या विचाराची बांधील आहे.
सदर वकिलावर अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत व देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा.
मी या विचारांची प्रतारणा करू शकत नाही. आणि ते निमंत्रण नाकारल्यानंतर
देशात सनातनी मनुवादी विचार सरणीच्या लोकांमुळे शांततेचा भंग होऊन दलित, आदिवासी, भटके विमुक्त यांच्यावर अन्याय अत्याचार वाढत आहेत.
हा जो संताप आहे, याच्या मागचे जे षडयंत्र आहे, याच्या मागचे जे हात आहे
आज देशातील सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर हल्ला होत असेल तर सर्वसामान्य जनतेचे काय, असे रिपाई नेते प्रशांतदादा गरुड बोलत होते.
ते वेगळ्या लोकांचे आहे. आणि म्हणून आता आपल्याला हे तपासावं लागेल. हा संताप, हा उद्रेक हा नागपूरपासून तर दिल्लीपर्यंत गेला आणि दिल्लीतल्या माथेफिरू वकिलांच्या माध्यमातून हा संताप व्यक्त करण्यात आलेला. गवई कुटुंबाचं आणि गरुड कुटुंबाचं नातं या अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे, इथं मला नवीन सांगण्याची गरज नाही. परंतु गवई साहेबांवरती हा हल्ला झाला म्हणून आपण हा कार्यक्रम घेतो असाही तो भाग नाही. असे अनेक गवई येतील आणि जातील. त्या खुर्चीवर येणारा कोणताही ओबीसी असेल, आदिवासी असेल, अनुसूचित जाती जमाती ओबीसी तळागाळातला कोणताही व्यक्ती त्या उच्च पदावर बसू शकेल.